गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघा आज आम्ही आलोय रानात. तर आज बघा रविवार आहे, ताईला कॉलेजला सुट्टी आहे, त्याच्यामुळं ताई घरीच आहे. म्हणलं आज ताई आहे घरी, ताई स्वयंपाक करण आणि आम्ही आणि दाजी रानात काम करू म्हणून आज आम्ही आलोय बघा आपल्या रानात काम करायला. तर ही बघा रानात आहे ना काँग्रेस झालेला पावसाने, तर रान काकरून घेतलंय, डबल असं फणून घेतलं या आणि त्याच्यातला काँग्रेस काढायचा आहे. आणि या रानात आहे ना दाजी म्हणतात मका करायची किंवा उडीद करायचा, मग नक्की काय करायचंय मला पण माहिती नाही. इथं बघा दाजी तुमचं इकडं यावं.
मका मका करायची. एकच मिनिट.
दाजी आल्यापासून ना काँग्रेस काढतात बघा, म्हणजे आताच आले, एक 5 मिनिटं झालं फक्त. साईडचं साईडचं बांधाचं त्यांनी काढलं. आता अशी सुरुवात करायची रानात काम काम का हा?
नाही, अशी करायची, अशी करायची सुरुवात.
अशा पाती अशा धरायच्या
हां, म्हणजे डायरेक्ट असं बाहेर टाकायला.
असं, म्हणजे हातात धरून न्यायचं का काँग्रेस?
हां हां, डायरेक्ट बाहेर न्यायचं.
हा हा, बरं ह्याच्यात काय करायचं मग?
मका, मका करायची.
हा मका करायची का? कधी करायची?
एक आता हे आता लाईट आपल्याला दिवसाची लाईट आल्यावर भिजवावं लागेल ना.
हा गरम होतंय असं आबाळ, म्हणजे ऊन तर नाही तरी पण लय गरम होतंय, पाऊस येईन असं वाटतंय या, शक्यता आहे पावसाची.
चला घ्या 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 काढून. चला चला बरं का. जरा हे पोरे जर तू पात चल. अशी पात.
आज आम्हाला ही काम आहे बघा, ही काम आहे ना टचून जर केलं ना 2 तासाच्या आज सगळं रान काळ भंगार करून टाकू, पण केलं तर बर का, हाय का नाही?
कुणाला बोलवायचं करायला? आपणच करायचं ना.
हा आपणच करायचंय. बघा दाजींचं कसं काम चालू आहे. तर आता मी पण लागते कामाला. हे तर बघा ही ना काँग्रेसला ढेकळी इतकी मोठी मोठी येतं ना, आणि मी ना एवढं असं इथून इकडं काढते इतकं मोठं, आणि दाजी तेवढीशी पात धरून चालत. बघितलं का इकडं किती मोठं आहे, मी मागे राहिली त्याच्यावरनं तर तुम्हाला कळत असेल का नाही. दाजी पुढे गेल्या तर एवढंसंच धरून चालल्या, तर इकडं किती मोठा मोकळी मोकळी जागा घेऊन चालल्यात, बघितलं का. मला म्हणतात मी तुझ्या पुढे गेलो तू काय करते या. हे बघा गावात कुणा पुढे जास्त या
मी टाकलंय ते, मी टाकलेलं आहे.
आहे काढलेलं नाही, काढलेलं माझ्या मागे मला कोण टाकलं असन. आता मी टाकलं का नाही तुम्ही बघितलं का नाही? मी टाकले हाय का, माझ्या पुढे टाकतात म्हणजे मी उचलून मागे टाकायला. हे मी इतकी मोठी पात धरून चालली या, दाजींनी एवढंच धरलं तिथं पुढं नाही पण काँग्रेस, इथं पुढं बघा किती काँग्रेस आहे.
तिथंच गोळा करायचं.
आणि आताशी ना एवढा कोपरा झालाय बघा, कारण इतक्या वेळ रील्स पण बनवले आम्ही काम करत करत, आणि इतकं मोठं अजून काढायचंय. मला नाही वाटत आज होईन म्हणून. एवढी पात लावायची, अजून थोडं <laughs> काढायचं, घरी जायचं, कारण इतकं गरम व्हायला लागले ना आता, आबाळ आलंय असं वाटतंय, ऊन तर नाही पण लय तावतंय असं वाटतंय या, लय गरम व्हायला लागले. त्याच्यामुळे ही पटपट घेतो काढून. आणि ही काकरलं ना ढेकळं अशी मोठी मोठी येते बघा, ह्याला ना झटकावं लागतं बघितलं का. आणि ही काँग्रेस आहे ना असा उभा राहिलेला, ते बघा निघतोय निघतोय उपटतोय.
बघितलं का दाजी तसंच पुढं पुढं ते तिथं काय नाही तेच घेऊन चाललेत का नाही? हा, आणि हे तर सगळी माती आली तोंडावर. चला असू दे, आज हाय तर रानातली काम, आज आराम नाही, निवांत नाही, काय नाही. ताशी आता जाईन घरी आणि स्वयंपाक करून घेईन. घाम घाम झाला, लय घाम घाम झालाय असं वाटतंय ना. जाऊन निवांत फॅनच्या हवेला बसावं. वारं पण सुट नाही थोडं पण, झाडच पान सुद्धा हलं नाही. तर ती जांभळ, ही आपली दुसरी जांभळ बरं का. तिकडे एक जांभळ आहे घरापाशी आणि ही रानात जांभळ आहे. ह्या जांभळीला कोणच येत नाही जांभळं खायला, तिथलीच सरत नाही तर इकडं कवा यायचं कोण. बघ तोक तोक बघितलं का बघितलं, तिथलं तिथलंच घेऊन चाललेत का नाही? हा, आणि म्हणतात मी पुढं गेलो आणि तू काय करते पाठीमाग. हे
तू काढलं तर संपन ना, तू काढ ना, काढलं तर संपन. किती फाटलं
अहो माझ्याकडे हाय जास्त दाट म्हणून मी काढते, तुमच्याकडे नाही, त्याच्यामुळे तुम्ही पुढे जाताय. तर
हे दात नाही तर काय?
आता तिकडे शिरलाय तर इथं काढत होता तेव्हा
अरे मी पट्टा धरलाय मोठा.
जागत आहे पप्पांकडे बघ किती धरलं या. ये तुला दाखवते. हे बघा इथून एवढंच काढतात, ती पण पातळ आहे बरं का. हा बघितलं का? आणि पुढं पण काय नाही. हे बघा माझं पुढं किती या.
तू काढलं तर संपन ना.
मग काढते की आव, घाम घाम काय उगत झालाय का बघा की. या बघा.
अरे काम नाही केलं तर हे असल्या वातावरणात घाम घाम होत असतो.
होय हो. तुम्हाला करावं लागतात का अशी कामं? आम्हाला घरची कामं करून रानातली म्हणजे अशी करावं लागते बा. कधी मध्ये रानातली कामं आली की अशी कामं करायची, याच्यात पिरून घ्यायची मका मस्त अशी, मग निवांत झालं. जेव्हा मका खुरपायली तेव्हाच खुरपायची, नाहीतर मग निवांत रानातली कामं करायची, घरची करायची. अजून आपला भुईमुग काढायला आलाय, भुईमुग काढायचा आहे, पण त्याला टाईम आहे असं म्हणते. तर त्याच्यात जी हावरी लावली आहे ना ती आता खराब झाली ह्यानी काँग्रेसनी. हावरी काळीच पडली, काय कळनाच आहे तिला, काढाव का नाही काढाव काहीच कळणार नाही, त्याच्यामुळे त्याच्याकडे लक्षच नाही दिलं. तर बघू असू द्या, आधी ही तरी काढून घेतो. चला.
चला इथं मम्मी आणि पप्पा आता करतात काम आणि मी आता जाणार आहे बघा घरी. मम्मीला आणि पप्पाला नाही का भूक लागली असन, जे आता नाही बरं का, शेवाळ्या खाल्ल्या तर सकाळचा नाश्ता केला आहे आणि आता मी जाते घरी आणि मस्तपैकी स्वयंपाक करते. आणि मी केलेल्या आज चपात्या मी तुम्हाला दाखवणार आहे, तर कशा वाटतात नक्कीच सांगा. आणि मस्तपैकी अशा टम फुगतात आणि नाही का गावात आई नानांना पप्पा मम्मीला सगळ्यांनाच लय आवडतात. तर चला आज स्पेशल माझ्या हातच्या चपात्या आम्ही तुम्हाला दाखवते. तर चला तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. तर बघा अशी झाली माझी चपाती आणि बघा कसं काय मस्तपैकी फुगली. इथं फुगलेली बरं का चांगली, पण इथनं फुटली, त्यामुळे काय जास्त फुगा नाही.
झाल्या बघा आता चपात्या बनवून आणि मी भाजी पण टाकली बघा. तर आत्ता केली मी बटाट्याची भाजी, असे म्हणजे याला कालवण बोलतात. तर असं बटाट्याचं कालवण केलं आहे बघा मी आणि चपात्या पण केले. तर चला, मम्मी आणि पप्पा आणखी खालीच येतं. मम्मी आलती बघा, आली आणि पाणी घेऊन गेली पप्पांना. तर आता पप्पा आणि मम्मी आल्यावर जेवायला बसायचं. तर चला, ब्लॉगला इथंच एंड करते. बघा, आज स्वयंपाक माझ्याकडे होता आणि बाकीचं पण काम माझ्याकडेच आहे. तर चला, बाय.